महापालिका निवडणुकांआधी उद्धव ठाकरे आता ॲक्शन मोडवर आलेत. उद्धव ठाकरे pune आणि nashik दौरा करणार आहेत. nashikच्या दौऱ्यानंतर उद्धव ठाकरेंच्या pune दौऱ्याचं नियोजन आहे. nashik आणि पुण्यातील मेळाव्यात शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. पक्ष संघटना बांधणीच्या दृष्टीने शाखा प्रमुख शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. nashikच्या दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या pune दौऱ्याचं नियोजन आहे. त्यामुळे आगामी काळातल्या निवडणुकाआधी आता पुन्हा उद्धव ठाकरे हे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतं. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडलेत. ज्ञानेश्वर, खरं तर आगामी काळातल्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकाच्या आधी आता उद्धव ठाकरे हे ॲक्शन मोडवरती आहेत आणि त्यांचा pune दौरा, nashik दौरा सुद्धा होणार आहे. काय सांगशील सविस्तर माहिती, हा दौरा नेमका कधी आहे?
16 एप्रिल रोजी nashikमध्ये एका दिवसाचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, ज्या शिबिराला उद्धव ठाकरे स्वतः हजर राहणार आहेत आणि त्यानंतर nashik जिल्ह्याचा दौरा झाल्यानंतर पुढचा जो दौरा त्यांचा असणार आहे तो pune जिल्ह्यात असणार आहे. अर्थातच येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या या दौऱ्याला महत्त्व आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन त्या त्या विभागामध्ये जाऊन उद्धव ठाकरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधतील. 16 तारखेला nashikमध्ये मनोहर गार्डन इथं हा संवाद मेळावा होईल आणि त्यानंतर पुढच्या टप्प्यात पुण्याचा समावेश आहे. pune शहरामध्ये शहर आणि जिल्ह्यासाठी एकत्रितपणे शिबिर जे आहे ते राबवलं जाणार आहे आणि त्या शिबिराला स्वतः उद्धव ठाकरे हे हजेरी लावणार असल्याची माहिती मिळते आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.